नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगरात पंधरा फेब्रुवारी रोजी भव्य छत्रपती हाफ मॅरेथॉनचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून समाजातील आरोग्य संवर्धन आणि युवकांमध्ये क्रीडा संस्कृती जोपासण्याच्या उद्देशाने ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्ट व युथ स्पोर्ट्स अकॅडमी व राजमुद्रा क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती हाफ मॅरेथॉन दोन हजार सव्वीसचे आयोजन पंधरा फेब्रुवारी रोजी करण्यात आले. क्रीडा संकुल इथून सकाळी पाच वाजता सुरू होणार असून आकाशवाणी, सेवन हिल, रोपळेकर हॉस्पिटल मार्गे पुन्हा क्रीडा संकुल येथे संपन्न होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात क्रीडा, आरोग्य व सामाजिक जाणीव यांचा संगम साधणाऱ्या छत्रपती हाफ मॅरेथॉनचे भव्य आयोजन करण्यात आले. हा मॅरेथॉन ग्लोबल ह्युमन राईट्स या आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात येत असून या उपक्रमामागील मुख्य उद्देश म्हणजे शहरातील तसेच जिल्ह्यातील धावपटू युवक व खेळाडूंना एक सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून देणे. या मॅरेथॉनचे आयोजन Global Human Rights Maharashtra State President Doctor Vinayak Sarvade यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. डॉक्टर विनायक सरवदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सामाजिक जाणीव, मानवी हक्क, पर्यावरण संवर्धन तसेच क्रीडा संस्कृतीच्या विकासासाठी सातत्याने विविध उपक्रम राबविले जात आहेत.
तीन किलोमीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर या अंतरावर ठेवलेले आहे. यामध्ये आपला उद्देश आहे की यामध्ये जास्तीत जास्त जनतेने, शिवप्रेमींनी सहभाग नोंदवावा. जसं फॅमिलीसहित आहे तर तीन किलोमीटर, ज्याला आपण फन रन म्हणू, की लहान मुलं असतील, कुटुंब असेल, महिला असतील, यांना ते त्यामध्ये आपल्याला सहभागी होता येईल. त्यानंतर जे युवक आहेत ते पाच किलोमीटरपर्यंतच्या याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्यानंतर थोडेसे जे प्रोफेशनल आहेत ते दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये सहभागी होऊ शकतात. यामध्ये साधारणतः एक दीड ते दोन हजारांचा क्राऊड आम्हाला अपेक्षित आहे.
आणि एक आपण हे स्पिरिट निर्माण करतोय शिवजयंतीबद्दल आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक आठवडाभराचं एक भावनिक नातं आपण तयार करण्याचा प्रयत्न. नातं असतंच, पण ते फक्त एका दिवसापुरतं कधीतरी लोक हे करतात, दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आपण आठ दिवस, चार दिवस आपण अगोदरपासून त्याची सुरुवात करतोय. सर्व वातावरण आपण शिवजयंती शिवाजी महाराजांच्या अभिवादनासाठी पूरक करू, हा आमचा प्रयत्न आहे.
याची नोंदणीची प्रक्रिया वगैरे कशी आहे?
काय म्हटले? ऑफलाईन आणि ऑनलाईन आहे. ऑनलाईनच्या लिंक आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ग्रुपवर, स्पोर्ट्स ग्रुप आहेत, म्हणजे सामाजिक ग्रुप आहेत, राजकीय ग्रुप आहेत आणि बऱ्याचशा पत्रकारांपर्यंत पण मी पोहोचलेले आहेत. आणि ज्यांना ते ऑनलाईन करता येत नाही त्यांना ऑफलाईन नोंदणीचं पण आपण उपलब्ध करून ठेवलेलं आहे.
बरं, त्यानंतर स्वरूप कसं आहे त्याचं? मेडल आहे, पारितोषिक काय कसं?
हां, यासाठी आपण चांगल्या प्रकारे प्रकारचं टी शर्ट, मेडल, सर्टिफिकेट आणि प्रत्येक यामध्ये ती दहा किलोमीटरच्या डिस्टन्ससाठी आपण वयो वयोगटानुसार एका वयोगटामध्ये सहा प्राईज आपण ठेवले, कॅश प्राईज ठेवलेले आहेत. तीन फर्स्ट, सेकंड, थर्ड, स्त्री आणि पुरुष, प्रत्येक वयोगटामध्ये ते आपण ठेवलेले आहेत.
अ, नमस्कार, मी ममता हिवाळे, ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टची मी एज्युकेशन डिपार्टमेंटची व्हाईस प्रेसिडेंट आहे. आणि स्त्रियांसाठी मी एवढंच आवाहन करेन की अ, स्त्रियांनी म्हणजे अ, आजकाल बऱ्याच स्त्रिया आहे की त्या घरामध्येच अ, कामामध्ये व्यस्त असतात आणि त्या दिवशी आम्ही महाशिवरात्रीचा दिवस आहे, तर प्रत्येक स्त्रिया ह्या उपवास जसं करतात, म्हणजे स्त्री एक ही रणरागिणी आहे. त्या दिवशी आम्ही असं ठरवलं, असं म्हणजे आमचं सुरुवातीचं नियोजन चौदा तारखेचं होतं, परंतु काही आग्रहास्तव आम्ही ते पंधरा तारखेला केलं. तर मग शिवजयंतीच्या अनुषंगाने आम्ही ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या दिवशी म्हणजे प्रत्यक्ष शिवजयंती असते त्या दिवशी एक शिवाजी महाराज प्रत्यक्षात आपल्या अंगात संचारलेले असतात आणि तो जोश प्रत्येक स्त्रीला, पुरुषांना, लहान मुलांना सगळ्यांनाच असतो. तर आम्ही स्त्रियांना जास्त काही न म्हणता एवढंच म्हणू की एक दिवस तरी घरकाम थोडंसं बाजूला ठेवून आनंदामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जे आपण जे मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली त्याच्यात तुमचाही उत्स्फूर्तपणे सहभाग द्या आणि आनंद घ्या, आनंद द्या. बस.